शरीर सुखाची मागणी करणाऱ्या खासगी टॅक्सी चालकाची हत्या करून त्याची कार घेऊन फरार झालेल्या तरुणी व तिच्या प्रियकराला उलवे पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेले दोन्ही आरोपी संगमनेर येथील असून त्यांनी तिथल्या पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण करत खुनाची कबुली दिल्यानंतर ही धक्कादायक घटना उघडीस आली. मृतकाचे नाव सुरेंद्र पांडे असून तो उलवे भागात राहत होता. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास केला असता त्याचा मृतदेह घरात कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रकरणी उलवे पोलिसांनी रिया सरकल्याण सिंग आणि तिचा प्रियकर विशाल शिंदे या दोघांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे.
सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे आले. त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे, याचा 2 तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही. या संदर्भात मिसिंगची आपण कंप्लेंट घेण्याचं काम चालू असतानाच संगमनेर पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघ जण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी 2 तारखेला ह्याच्यातला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे याच्या डोक्यावर हातोडी मारून त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत. आणि मग या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली. या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी सिनियर PI Rajani आणि त्यांचा स्टाफ या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि आतमधून उग्र वास येत होता. मग मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकम्पोज्ड बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली. मग एकदा तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत, रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता 15 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास सिनियर PI Rajane. आता याच्यातली महिला जी आरोपी आहे रिया सरकन्या सिंग ही प्रथमदर्शनी सांगते की ती हरियाणाची आहे. आई वडिलांचं नाव तिने अजून रिव्हील केलेलं नाही. आणि वैभव शिंदे हा जो आहे तो संगमनेरचाच राहणारा आहे. तो LT कंपनीमध्ये कामास आहे. आता बाकीच्या गोष्टी आता पोलीस कस्टडी इंट्रोगेशन मध्ये रिव्हील.
त्यांनी दोन वेगळे वेगळे.
हा, हे मित्र आणि मैत्रिणीचे संबंध. हा, सध्या ही जी रिया सरकन्या सिंग आहे, ही सांगते की तिचा आणि तिच्या मित्राचा संबंधाचा व्हिडिओ ह्या मैतानी बनवलेला होता आणि तो ब्लॅकमेल करणार होता. या कारणास्तव या दोघांनी मिळून हातोडीनं मारल्याचं ती सांगत आहे. पण याबाबत आपण तपासामध्ये व्हेरीफाय करून घेणार आहोत. आता हे पीएम रिपोर्ट आल्यानंतर निश्चित होईल. बॉडी डिकम्पोज्ड अवस्थेमध्ये होती. एक्झॅक्ट किती इंजुरीज आहेत हे डॉक्टर देतील.
आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार सुरेंद्र पांडे याने रिया आणि तिच्या प्रियकराचे अश्लील व्हिडिओ चोरून रेकॉर्ड केलेले होते. या व्हिडिओच्या आधारे तो रियावर शरीर सुखासाठी दबाव टाकत होता. यावरून वाद वाढल्यानं आरोपींनी घरात असलेल्या हातोडीनं सुरेंद्रच्या डोक्यात वार करत त्याची हत्या केली आणि घटनास्थळावरून कार घेऊन फरार झालेत. सदर प्रकरणाचा पुढील तपास उलवे पोलीस करीत असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली तपास वेगाने सुरू आहे. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.